काही वेळा आपल्या घरात पालेभाज्या या फारशा आवडीनं खाल्ल्या जात नाहीत. अशा वेळी या उरलेल्या पालेभाज्यांचं नेमकं करायचं काय असा प्रश्न पडतो. अशा वेळी आपण या पालेभाज्यांचं इतर पदार्थ बनवून खातो. बऱ्याचदा आपल्या घरात मेथीचे पराठे, मेथीची भाजी बनवून थोडीशी मेथी शिल्लक असते तेव्हा आपण या उरलेल्या मेथीचा वापर करून झटपट टिफिनसाठी मसालेदार बेसन मेथी बनवू शकतो. तर नमस्कार, Bhagyshali creationमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बेसन मेथी डब्यासाठी करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकलेला आहे. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची जाडसर कुटून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता, बारीक कट केलेला कांदा हे सर्व आता परतून घ्यायचं आहे. थोडासा लालसर कलर आलेला आहे. आता यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर चिमूटभर, चवीपुरते मीठ टाकायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बारीक कट केलेली 1 वाटी मेथी टाकलेली आहे. तेलामध्ये मेथी व्यवस्थित असं परतून घ्यायची आहे. मेथी कमी झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये बेसन टाकायचं आहे 2 चमचे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाजून पण टाकू शकताय किंवा कच्चं टाकलं तरी चालेल. या मेथीमध्ये बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं मिक्स झालेली आहे भाजी. तर तुम्हाला गरज लागली तर या स्टेपला थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊ शकताय. आता याला झाकून ठेवायचं आहे. एक 3-4 मिनिटं झाकायचं आहे. आता आपली भाजी शिजलेली आहे. आता यामध्ये कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी.
आता व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. टिफिनसाठी झटपट अशी बेसन मेथीची भाजी तयार झालेली आहे. हे मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकताय. तर करायला खूप सोपी आहे. शिल्लक राहिलेल्या मेथीपासून अशा पद्धतीत ही भाजी बनवू शकताय. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.